श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फरशी पुसताना आपल्याला नक्की कोणते नियम पाळायचे आहे. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी नियम दिलेले आहेत, तसंच फरशी पुसताना सुद्धा काही नियम दिलेले आहेत. फरशी नेमकी कोणत्या वेळेमध्ये पुसावी, कोणत्या वेळेमध्ये पुसू नये, फरशी पुसत असताना नक्की कशा पद्धतीने पुसावी, त्याचबरोबर कोणत्या वारी मीठ घालून पुसू नये, ह्या सर्व माहिती जी आहे तुम्हाला ती या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बघा, वास्तुशास्त्र असं सांगतं की फरशी पुसत असताना ती नेहमी तुम्ही ज्या दिशेने घरातला कचरा बाहेर काढता तर त्याच दिशेने तुम्ही फरशी पुसताना सुद्धा त्याच दिशेने फरशी पुसली पाहिजे. हा झाला पहिला नियम. फरशी पुसण्याचा पहिला नियम आहे की आपण ज्या दिशेने घर झाडतो त्याच दिशेने आपण कचरासुद्धा बाहेर काढला पाहिजे. जर तुम्हाला घर झाडण्यासंबंधी माहीत असेल तर दक्षिण दिशा जी असते त्या दिशेने कधीही कच घरातला कचरा काढायला सुरुवात करू नये. म्हणजे दक्षिण दिशेने कधीही घर पुसायला सुद्धा सुरुवात करू नका. हा झाला पहिला नियम. दुसरा जो नियम आहे, फरशी पुसण्याची नक्की वेळ कोणती. आता ब्रह्ममुहूर्त जो असतो किंवा मग सकाळची वेळ सहा ते सात किंवा अगदी आठ वाजेपर्यंत या वेळेमध्ये आपण म्हणतो की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. तर मेन त्याच्यामधला जो ब्रह्ममुहूर्त आहे, अगदीच सकाळी उठल्यानंतर म्हणजे पहाटेचा जो मुहूर्त आहे त्यावेळीसुद्धा लक्ष्मी घरामध्ये येत असते. तर ती वेळ घरातला कचरा काढण्याची किंवा फरशी पुसण्याची नसते. त्यामुळे अगदीच सकाळी म्हणजे पाच सहा किंवा सात वाजता तुम्ही फरशी पुसायला घेऊ नका. दिवसभरामध्ये फरशी पुसली तर काहीच हरकत नाही, पण अगदीच सकाळी सकाळी लक्ष्मी येण्याची वेळ त्यावेळी झाडूही मारू नये आणि त्याचबरोबर फरशी देखील पुसू नये. दुसरा दुसरी वेळ जी आहे ती म्हणजे संध्याकाळची. संध्याकाळी सहा नंतर कधीही फरशी पुसू नका, कारण झाडू मारण्याला जसे नियम दिलेले आहेत की संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी घरामध्ये येते, अशा वेळी आपण घरातून बाहेर लक्ष्मीला काढतो, तर अशाच पद्धतीने आपण फरशी पुसताना सुद्धा नियम लक्षात ठेवा की अगदी सहाच्या नंतर फरशी पुसायला चुकूनही घेऊ नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की फरशी पुसत असताना आपण गुरुवारचा जो दिवस आहे त्या दिवशी फरशी पुसू नये. बाकी तुम्ही दुसऱ्या प्रत्येक दिवशी फरशी पुसायला हरकत नाही. आता आपलं घर स्वच्छ राहावं म्हणून आपण रोजच आपली फरशी पुसतो. म्हणजे असं होतं की फरशी पुसली नाही की चैन पडत नाही. अशा बऱ्याचशा महिला आहे की त्यांना ते जमत नाही. पण काही वास्तुशास्त्रामधले नियम आहेत. गुरुवारच्या दिवशी बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या करू नयेत. जर तुम्ही त्या करत असाल ना तर तुमच्यावरती त्याचा वाईट परिणाम होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप साऱ्या प्रॉब्लेम्सला जा सामोरं जावं लागतं. गुरुवार जो दिवस असतो तो भगवान विष्णूंना समर्पित असतो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी व्रत पाळले जातात, भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि गुरुवारी काही गोष्टी ज्या आहेत त्या वर्ज्य ठेवायच्या असतात, नाहीतर आपला गुरुग्रह जो आहे तो बळकट होत नाही, तो नाराज होऊन जातो आणि जीवनामध्ये आपल्या विविध समस्या येतात. त्यापैकीच एक म्हणजे आपण जर गुरुवारच्या दिवशी फरशी पुसत असाल तर त्याच्यामुळे आपल्या आयुष्यावरती खूप वेगळे परिणाम जे आहेत ते बघायला मिळतात. कारण जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी फरशी पुसत असाल तर तुमचा बृहस्पतीच्या स्थितीवरती वाईट परिणाम होतो आणि देवी लक्ष्मीसुद्धा क्रोधित होते आणि या कारणामुळे आपले शारीरिक आणि आर्थिक अडचणी ज्या आहेत त्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. पैशांचे व्यवहार जे आहेत त्या पैशांच्या व्यवहारामध्ये आपण अडकत चालतो, आपला गुरुग्रह जो आहे तो कमजोर होतो. त्याच्यामुळे गुरुवारी चुकूनही फरशी पुसू नका. त्याचबरोबर बऱ्याच जणींना ही सवय असते, संध्याकाळी म्हणजे रात्रीचं जे जेवण आहे ते झाल्यानंतर आपण लगेच फरशी पुसायला घेतो. संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी अगदी झाडू मारणंसुद्धा योग्य नाही, पण आपल्याला ते पटत नाही, कुठेतरी खरकटं सांडतं म्हणून आपण झाडू मारतो, पण फरशी पुसायला कधीही त्या वेळेला घेऊ नये. त्याच्यानंतर फरशी पुसताना जर तुम्हाला बघा काहीतरी रोज पाण्यामध्ये घालून मगच फरशी पुसायची असते. तर आता लिक्विड खूप प्रकारचे येतात, पण तरीसुद्धा आपण शास्त्रानुसार किंवा आध्यात्मिकदृष्ट्या कशा पद्धतीने फरशी पुसायला हवी, तर बघा आपण आठवड्यातून दोन ते तीन दिवस मिठाच्या पाण्याने घर पुसायलाच हवं. याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाते. पण याच्यासाठी सुद्धा नियम आहे की तुम्ही कोणत्या दिवशी मिठाचं पाणी करायचं नाही, मीठ टाकायचं नाही पाण्यामध्ये. तर मंगळवार, गुरुवार आणि रविवार ह्या तीन दिवसांमध्ये तुम्ही मिठाच्या पाण्याने घर जे आहे ते पुसायचं नाही. बाकीच्या दिवसांमध्ये तुम्ही मिठाच्या पाण्याने घर हे पुसू शकता. आता पुढची महत्त्वाची गोष्ट, घर पुसण्यासाठी आपण जी बादली वापरतो तर ती कधीही तुटलेली नसावी की किंवा जे काही साधनं वापरतो तर ते कधीही तु तुटलेले फाटलेले नसावे. आता बऱ्याच जणी हाताने कपड्याने फरशी पुसतात, ते आपल्या शारीरिकदृष्ट्यासुद्धा योग्य आहे आणि आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा योग्य आहे. कारण शारीरिकदृष्ट्या बघायला गेलं तर आपला खूप चांगला व्यायाम त्यातून होतो आणि ते अगदी चांगलं आहे. परंतु जर तुम्ही नसाल पुसत, तुम्ही जर त्याऐवजी मॉप वगैरे वापरत असाल तरीसुद्धा मॉप अगदी तुटून गेला आहे, खराब झाला आहे तरीसुद्धा तो वापरायचा असं करू नका. किंवा तुमचा जो कपडा आहे तर तो पुसण्याचा कपडा जो आहे तो अगदीच फाटून गेला असेल तर तो वापरू नका. कारण फाटके कपडे किंवा फाटके काही पण असू द्या, पण ती म्हणजे दरिद्री असते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकतं. म्हणून आपण काय करायचं की ते कपडे जे आहेत ते व्यवस्थित असावेत अशाच पद्धतीचे घ्यायचे. जेव्हा पण तुम्ही ते कपडा धुवून काढता तर त्यावेळी तो अशा ठिकाणी सुकत घाला की जो कुणाला दिसणार नाही. म्हणजे काय की घरामध्ये आल्यानंतर एखाद्या व्यक्तीला त्या गोष्टी ज्या आहेत, झाडू असेल, फरशी असेल, फ फरशीचा कपडा असेल किंवा मग जो पोछा असतो तो, तर या गोष्टी ज्या आहेत, झाडू, त्याचबरोबर फरशीचा जो कपडा आहे तो किंवा मग मॉप, या गोष्टी ज्या आहेत त्या येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला लगेचच दिसणार नाही अशा पद्धतीने आपण त्या गोष्टी ज्या आहेत त्या ठेवायच्या आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, घर जेव्हा पुसायला सुरुवात करताना तेव्हा ते उत्तर दिशेने सुरुवात करू शकता. म्हणजे जर तुम्हाला ते पॉसिबल असेल तर, तुमचा जर उत्तर दिशेनेच दरवाजा असेल तर अशा वेळी तुम्हाला ते अगदीच दरवाजातून फरशी पुसत येणं हे सुद्धा योग्य नाही. तर उत्तर दिशेकडून जर शक्य असेल तर ते सुद्धा शुभ मानलं जातं आणि गुरुवारी फरशी पुसायची नाही कारण ते अशुभ मानलं जातं. तर असे काही नियम आहेत की जे आपण या फरशी पुसताना वापरलेच पाहिजे. जर हे नियम तुम्ही पाळले तर नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला बघायला मिळेल. आता फरशी पुसत असताना पाण्यामध्ये नेमकं काय घालायचं, आता मीठ सांगितलं, पण त्याचबरोबर तुम्ही जर तुम्हाला मीठ वापरायचं नसेल तर तुम्ही काय वापरू शकता, हळद असेल, गंगाजल असेल, कापूर असेल, तर या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही गोमूत्र या गोष्टी तुम्ही फरशी पुसताना वापरू शकता. आता अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याच घरामध्ये आपण जी विभूती बनवतो किंवा बनते, आपण अगरबत्ती लावली, धूप लावलं की जी विभूती बनते, तर आपण तिचं काय करतो, ती कुठेतरी टाकण्यापेक्षा तुम्ही जर ती फरशीच्या पाण्यामध्ये टाकली तरीसुद्धा तुमच्या घरातील संपूर्ण प्रकारची नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घराबाहेर निघून जाते आणि तुम्हाला त्याचे खूप चांगले फायदे बघायला मिळतात. घरामधलं वातावरण जे आहे ते सकारात्मक होतं. जी काही निगेटिव्हिटी घरामध्ये साचलेली असते, घरामध्ये आलेली असते, तर ती संपूर्ण निगेटिव्हिटी फरशी पुसल्याने त्या पाण्यासोबत बाहेर जाते. आणि त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, फरशी पुसताना काही गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा बाहेर म्हणजे त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता काही गोष्टी पाण्यामध्ये टाकून जर आपण फरशी पुसली तर त्याच्यामुळे खूप जास्त सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. अजून एक काय, जेव्हा तुम्ही फरशी पुसून रिकामे होता तेव्हा तुम्ही आपल्या घरामध्ये एक अगरबत्ती लावायची आहे. ही अगरबत्ती जर तुम्ही लावली तर घरातलं संपूर्ण वातावरण जे आहे ते शुद्ध होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे नियम जे आहेत ते नक्की पाळायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.